आणि खास ही माय अवदास गेली कुठं काय नु तिला कधी जनावरांचं याड नाही शान पाणी करणार नाही सारखी बांध गजरी लाव पावडर करू करू तिचं तोंड जाड झाले का जनावर कसं ए अरे धनी तुला ते तुला तुला लाज नाही का एवढी तुम्ही मालकी वाणी झाल्या होताना मालकीचा लाड आहे हा
काय हो तुम्हाला उचलून टाकलं मी असं ऐकलं.
कोण
हे मी तुम्हाला सांगू राहिले हे इकून टाका हे कसे मानवावाळी सुटले पा माव बी.
हम्म?
हा?
तू खायला घालत असेल मग
मग कायला खायला घालीत नाही म्हणजे शेणकूर कोण करते?
हा वडी ती पावडीला लांबूनच हा
तुमची बहीण करते का? लांबूनच ना? अहो ठुत्या काला आजच ताजा माल आहे तर पैसे होऊन जातील. काय येड्यापाना करू राहिले सव्वा लाखाला मागितलंय. मग काला ठेवू राहिले तुम्ही? अजून पाच एक हजार रुपये इकडं तिकडं करा वर चढ देऊन टाका ना.
कोणतं उभं तेवढं का नॅट पडलं का हम्म.
अहो नेट पडायचा नाही विषय. आज चांगला माल आहे तर पैसे होऊन जातील. पोराचं ऍडमिशन घ्यायचंय इंजिनिअरिंगला.
तू असं वाटलं का लागलं प्रत्येक गहू झाले न्या मार्केटला ते तीन बकर होते न्या मार्केटला आता क- काय ठेवले फक्त आता बैल राहिले फक्त
मग ते तरी का ठेवत्या तुमची बहीण कुठे शेणकूर करती त्यांना?
पण तू काय करती माय बहिणी का तू काय करती हा?
मग आता मी तर करतेच ना.
काय चाललंय तुमच्या दोघांचं हा अरे बापरे का बरं ब- बैल विकायचे
हे काय आहे ती ही माती हे बैल वापायची
मग
तुम्हाला
आता तिच्या जीवाला
आता शेणकूरच करायला कोणी नाही त्यांच्यावाले मग ठेवून काय करायचे?
हा
करी जाई मग माय मी आता काय कर
नाही नाही बैल नाही विकायचे
मग ते म्हातारे झाल्यावर काय करायचे?
काय करायचे इथंच ठेवायचे ते
इथं ठेवून काय करायचे? मग घाला त्याचं लोणचं.
लोणचं नाही घालायचं ठेवायचे इथंच हा
काय वागात आहे तुम्ही दोघं? मी एखादी चांगली गोष्टीचा सल्ला दिला का बास तुम्ही खंडीच्या वरणात येऊन मुतायचं आहे ना?
आज उद्या बैल वापायला येईन एका दिवशी घर वापायला येईन
तुम्ही का वाटोळच करायला निघाले काय भावाचं आणि भावजाईचं?
नाही नाही विकायचं नाही
एका दिवशी जमीन वापायला येईन
नाही नाही तुम्ही नाही तुम्ही पार भावाचं आणि भावजाईचं वाटोळं करायला निघेल.
निशाणी ती आमची ती विकायची नाही आम्हाला आती जास्त बोलायला लागली बघ दादा तू सांग तिला हा नुसतं विकाय हा
आता काय बा हाणू हाणू मावाला हात गेलाय काय मी काय होतो हम्म, कुत्र्याला हाड म्हणलं हाडू टाकी पण ही शब्द सोडित नाही
हा ना
मला एकच सांगायचंय आलंय गिराईक तर बैल देऊन टाका. आजच दोन रुपये होतील नंतर कोणी विचारणार आहे त्यांना? म्हातारे झाल्यावर काय त्यांच्या पुढे डाकळच टाकणार आहे तुम्ही?
हम्म? नाही नाही आता आहे ना ते पहिले ओपितून लक करतो तुला अवताला लावून उभं पुढं
अहो आता ट्रॅक्टरची सोय निघाली काय करत्या बैलांना?
हाय का पैसा जवळ ट्रॅक्टरला
काही झालं तरी मी बैल विकून देणार नाही.
मग आता माय पोराचं ऍडमिशन आहे मग ते पैसे कुठून आणायचे?
हा. हा तुझं तू बघ बैल काय अजिबात विकून देणार नाही दादा तू तिला सांग समजून थोडस
मग हिला घरीच बसवा हिला कॉलेजला नका पाठवू तुम्हाला पोराच्या ऍडमिशनला पैसे भरायचे नसेल तर. मग ही काय एखादं गुंठा?
आता तो का कलेक्टर होणार आहे का पर्या
अं, ही काय कलेक्टर होणार आहे का?
ते इथं स्वांग ते का
हा मोठी मिलिटरीत जाणार आहे ती.
ए बाया माय पोरं असे होत चालले आणि स्वतःची बहीण पा फुटायला झाली.
हम्म तुला आहे ना जे जेवारा पुरतं बोल बाकीचं नको मा बहिणी पोत पुसू
मग मला तेच मग मग आप- आप- व्यवहारापुरतंच बोलणं चाललंय ना आपलं नवरा बायकोचं.
हा
मग तिना मध्ये तोंड घालू नाही.
अरे पण मग ते आपले
हे काय इडं काय भावाचा स
माझ्या बापाचं आहे मला विकून नाही द्यायचं.
अरे ते
हा मग तू मोठी बाई भावाचा संसार करायला इडं राहिली.
हा हा माझ्या बापाचं मला नाही
अरे ते ते
हा.
विकून द्यायचं.
घरगुती बैल आपले एकत्रिचे नाही ते नाही ना हा मांबाची जोड आहे ती मांबाची जोडचं आवता हावसा ना हाका म्हणते हा
नाही ना? राहू द्या मग. हा. हा हावसाना हाकावा आणि हावसाना घरातल्या लक्ष्मी ना त्यांचा शेणकूर करावा.
हा
आणि बाकीच्यांना असंच पैलवान करून ठेवा.
याला लय तू तोंडाळ बाई अड्या
अहो मग तुम्ही त्यांच्या पुढं खायला टाका सारे सकाळचं तुम्ही पाणी पाजलं का मला खरं सांगा.
पाच येतो ना पाणी बाजू खाली टाकीतो
कवा चार वाजता? लक्ष्मी दाराच्या तोंडी कळकळ करते चार वाजता पाणी पाहिजे त्या काय?
मग तू काय मूर्ती का घातला ना
मी काला मी म- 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 माझ्यासाठी ठेवेलच नाही.
विकायचं कसं बोलते मग तुला चारा पाणी नाही करता येत का मग?
मग तुमच्याच्यानी व्हायना ना बाई तुला
हा
अरे
शेणकूर.
विकायचं तर बोला ती पण चारा पाणी करावा ना तो थोडस.
अगं बाई तुला शेणकूर करता येईना त्यांना पाणी पाजता येईना.
बैल ओपलं का बैल ओपलं का का तुला तिच्या कधी लागत त्याच्यातून मग चालले आईला आ हा.
मला काही गरज नाही तो गतुळ जाऊ द्या तिकडं. ते जनावर तुमचे तुम्ही सांभाळा आणि तुमचा जनुबाई त्यांचा ऍडमिशन घेता आला तर घ्या नाही तर घेऊ नका मला काही गरज नाही पडली. मी दोन टायमाचं तुम्हाला ठोकून खाऊ घाली ते.
तिला फक्त पैसा लागतो मग आ- मग तिच्या आईची चोळी शिवायची तिच्या इथं अं, लुगड्याला टिपा मारायचं चालले
हा बरोबर आहे.
त्यांचंच पेटलं तर सात दिवस इजायचं नाही. त्यांचा काला जात्या खाला दोघंची दोघं बहीण भाऊ.
तिकडच नेऊन देते सगळं भरून.
म्हणून म्हणले त्यांचं काला खाला जात्या. ते तुमच्या हागायला सुद्धा यायला राजी नाही.
म्हातारीचे गहू सुद्धा तिने घरात ठेवले बरं मी काय म्हणतो ती पोर मध्ये काय पहिले यायचे नाही
हा. हा.
आणि मी काय विकून देणार नाही.
या आमच्या आमच्या म्हातारीची खून म्हणून ठेवले
हा मग ही म्हाताऱ्याची खून म्हणून ठेवायची ना मग तुम्ही ठेवा.
हा.
मग म्हाताऱ्याची वस्तू आहे ना ही.
हा.
मग ही वस्तू हागली मुतली तिच्या खाली झाडणं मुतणं मग म्हाताऱ्याची खून म्हणून ठेवायची ना तुम्हाला.
हा.
मग ती नुसती शो पीस नाहीये.
हा.
शोकेश मध्ये ठेवायला मग त्याच्या खालची घाण गुण जरा काढायला शिकावा हा.
हम्म.
बोलणं कसं येतं? शाजूकपणाचं तसं खाली वाकावा बीड हा.
नाही कोणी केलं ना माय मी करीन
वाकल वाकल तू पण वाक तुला काला करून आणलंय आम्ही?
हा हा.
हा काय काय तू काय तुझ्या बापाने घेऊन त्याला जोडी नाही
नाही तुम्ही तिला काही बोलूनच द्यायचं नाही तुम्ही लगेच बाग घ्यायचा मधी.
राम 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 हे म्हणजे हेच बैल आहे का
राम राम कोण आहे?
हा हेच आहे ना.
यांनी सांगितलं मला निरोप पाठवला होता बैल द्यायचे म्हणे
काय हो
बोला केवढ्याला दिले एक शब्द बरोबर बोलला की चला घेऊ टाकू करून घेऊ
आता ना तुमच्या अगोदर एक येऊन गेला.
हां
नदीमबाई म्हणून.
हां
तर त्यांनी सव्वा लाखाला मागितले.
हा का हे दाती हो हा
आता तोंडात काय गेलं?
काय झालं यांना
पाहुणे ते पहिले द्यायचे नाही आम्हाला तुम्ही द- दात पाणी तर त्यांचे तुम्हाला काय पाहायचे
हां. आणि आता द्यायचे नाही म्हणले मी काय पाहिजे त्यांचं आता विकायचे नाही का
आम्हाला विकायचीच नाहीये. नाही नाही अजिबात विकायची नाही.
मग त्यांना दात नाही तुम्ही सांगू राहिले आणि दात पाहून नाही देऊ राहिले आणि बैल तर द्यायचे मग तुम्ही त्यांना खाली वाकवायला लावी त्या काय?
मग
तू तू आता नवर करून दाखव
मी रिकामी नाहीये.
हं, तू- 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 तुला नाही ते, अं,
मला ते ठेवायचेच नाहीये.
हो पहिले तुमचा विचार घ्या तुम्ही सगळ्याचे विचार घ्या द्यायचे का ठेवायचे हा यांनीच पाठवलं मला फोनवर
काय आहे? भाऊ तुला निरोप कोण दिला तिच्या बापाच्या बैल आहे का निरोप द्यायला
मा सासऱ्याचे बैल आहे.
आम्हाला काय विकायचे नाही बैल नाही नाही
नाही का नाही विकायचे असेल तर बैल चांगलं आहे धनगर
हा कारण हे हे काय नाही ते बैल घेतात खाटकाला देतात
नाही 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 आपल्याच घरी पाहिजे माझे एक सहा बैल ऑलरेडी अजून दोन पाहिजे आठ बैल पाहिजे कोणचं?
मार्केटमध्ये तुम्हीच होते ना त्या दिवशी सहा बैल दिलता हो.
नाही ते मा मोठा भाऊ असेल हा ते वेगळा आहे तो हा वेगळा आहे नाही तो दांदावी नाही करीत तो आला असेल त्याला बी घ्यायचे होते ना
हा का ते राहिला वेगळा आहे ना हा ते धंदा एकतरी वाटतं नाही त्या दिवशी तुम्हाला जर्सीने मारलं होतं ना गाडी चढत चढत
अहो, मग ती वेगळं होतं मी गेलो होतो.
ऐक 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 हं.
ते जोडीदाराची होती जोडीदाराची दावण होती मी गेलो तिकडे तिच्या आईला ते काय म्हणता ना रिकामे कामं झाले ते उचललं आपटलं ना
ये ना घेत आणि खाटकाला उपीतात हा?
नाही नको बाई मग काटकाला नको बाई.
हा
मग मायवाल्या सासऱ्याची निशाणी आहे ना ही इड का म्हातारे भाई ना बाई पण नको.
आपल्या गावात मरून द्यायची हा.
हा.
म्हातारे झाले ना
पण विकायचे नाही ते बैल आता
नाही भारी आहे, मी देऊन टाकेल सव्वा लाख रुपये काय अडचण नाही थोडं पाच एक हजार वाढवा घ्या
नाही नको बाबा मग सव्वा नको तो मला दीड दिले तर नको आता.
हा का
माई लक्ष्मी माय दाराच्या तोंडी राहू दे भाऊ मला नाही द्यायची. मला वाटलं खरोखर तू शेतकरी आणि तुला लागत आहे बाबा.
भाऊ मांबाचे जोडे मांबाचे जोडे आहोत हावसानं हाकाव सांग हा अरे पण तो धंदा खाटकाचा आहे भाऊ
नाही मग म- मला तेच ऐकायला भेटलं होतं ना म्हणजे मांबाची जोड आहे मांबा अरे नाही बाबा माझी जमीन आहे तुला नेऊन नेऊन दाखवू का मग ऑलरेडी माझ्याकडे सहा बैल आहे
हा तुला त्या जर्सी बैलांना मारलं हापा इथं
अरे पण ते मी तिकडे जायला होतो मार्केटमध्ये बैलच पाहायला गेलो होतो हा मला अशीच खिल्लारी जोडला आधी मस्त खिल्लारीचे नाही
काय अडवाणी करतो हा? भाऊ इथं पाऊस नाही पडला मा मार्केटमध्ये घे तू याला जाय बेल्याला जाय बेल्याला
मला हे फटले होते बा
नाही आम्हाला विकायचेच नाही अहो काका
नाही म्हणले तुम्हाला समजतो का
आता नाही म्हणलं मग काय करणार
का हो
ए पुरी
हा शेतकऱ्याचे ना त्याला म्हणजे कशावर
तुम्ही शेतकरी नाही ना? मग तुम्ही शेतकरी असते तर तुम्ही एवढी बळदाटी केली नसती.
वाटत नाही तुमच्या याच्यावरून शेतकरी म्हणून
कोणची नाही नाही आपल्याला बैल आवडले हो.
शेतकरी कवाच एवढी बळदाटी नाही करीत.
बैल आवडले मांबाशी जोड आहे म्हणून मी त्या बळजबरी करत होतो
बैल
तुम्ही ना बेल्याला जा
नाही द्यायची नाही द्यायची जा जाऊ द्या. नाही द्यायची.
हम्म. आली जरा जागेवर आली ती
हम्म. भाऊ अबे.
चला जाऊ द्या मग नाही द्यायचं मग चला येतो हा.
जागेवर आली म्हणजे जरी मला समजलं तो माणूस काटकाला दे देणार आहे बैल म्हणून मी नाही म्हणले पण हे शेण पाणी कारण तुम्ही त्यांना पहिलं पाणी पाजा.
हम्म
मी रिकामी नाही करायला.
चल चहा तू चल हा इथं स्वांग.
चालली तोंडच चालू तिला.
तुमचे काय तोंड शिवे दोघांचे बहीण भावाचे.